चला, तुम्ही काल व्हिडिओ नाही, आज इतका कंटाळा आला की नाही. आंबे आणले, फोडले, लोणचं बनवलं, तयार केलं पटकन. व्हिडिओ वगैरे काढणं काय झालं नाही. आणि आज पॅकिंग करायचं चालली आहे. सकाळी लोणचं बनवून वगैरे तयार केलं. आणि आता लोणचं आपलं हे लाल लोणचं छान असं मस्तपैकी. आणि हे कारळाचं लोणचं, पिवळा म्हणजे पिवळा खार आहे कारळाचा आणि लाल पण भेटतं, जसं तुम्हाला पाहिजे तसं भेटतं. दोन्ही तर अवेलेबल आहे. आणि ही बघा कसं वाटतं मस्त असं. जसं शुभ्र असल्यामुळं आम्ही घरात सगळं आहे, जसं लागल तसं थोडं थोडं बाहेर आणतो. एकदम काय सगळा पसारा बाहेर आणत नाही. अजून चालले भरायचं. आज ते त्याचे कुरिअर आहेत ना, काय 30 किलो ते जाते, राहिलेले उद्या किंवा परवा टाकू असं. लोणचं भरायचं काम चाललं. घ्या, ज्यांना कोणाला घ्यायचंय ना, छान असं प्युअर कैऱ्यांचं लोणचं, चुलीवर भाजून, पाट्यावर वाटून, मस्त असं माठातलं लोणचं आणि मुरलेलं लोणचं आहे. जो एक 8 दिवस तरी मुरायला ठेवलेलं. दोन डेरे आहेत, तुम्हाला तर माहिती आहे घरामध्ये, त्याच्यात आहे. तर असू द्या, बाय बाय सगळ्यांना. आईचं चालले खिचडी करायचं ह्यांना. चला खिचडी पण दाखवतो. चला तर मस्त अशी खिचडी केली ह्यांना, जेवण करायचं आहे. मला तर स्वयंपाक करायचा अजून. सकाळी पोह्याचा नाश्ता केलता आणि लोणचं पण बघू आपलं घातलेलं. चला तर हे मस्त असं खार चाललंय मुरायचं. कसं वाटतंय बघा तुम्हाला दिसतानाच. ही कारळाचं खार आहे छान असा, आणि नॉर्मल खार पण आहे, सांडगे पण आहे. तुम्हाला सगळं दाखवू आपण. ही नॉर्मल खार आपला मस्त असा, आणि सांडगे पण आहे, तुम्हाला सांडगे पण दाखवतो. सांडगी छान अशी मस्त आहे बघा, कशी दिसतात दिसायलाच छान, छोटे छोटे एकदम नॉर्मल साईज केवढी एवढी छोटी. तर घ्या, ज्यांना कोणाला पाहिजे ना, सगळं भेटेल घरगुती. चला झालं पॅकिंग. अजून बक्सा आप्पांचे चालले. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 12. एका ह्याच्यात जवळजवळ 2 ते 2.5 किलोचा बॉक्स आहे मोठा, त्यात तेवढं लोणचं बसतं. सगळं टेस्टसाठी खारं, कारळाचं, लाल सगळं घेतले. तर असू द्या.